नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या छान प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, पिढी बदलते तसे सण साजरे करण्याचे निकषही बदलतात. नातीगोती, जीवनशैली, दैनंदिन व्यवहार, परंपरा, सुखदुःखाच्या कल्पना हे सारं झपाट्याने बदलतंय. लेखिका मंगला गोडबोले यांनी आपल्या या भलं बुरं या पुस्तकात अतिशय वाचनीय लेख आणि कथा लिहिल्या आहेत. त्यातीलच एक छानसा लेख दिवाळी जनातली दिवाळी मनातली. नवीन वर्षाचं कॅलेंडर हातात आलं की बरेच जण काही तारखा आवर्जून बघतात. एक, स्वतःचा वाढदिवस कोणत्या वारी येतो आणि दुसरी, दिवाळी कधी येणार आहे. काही निष्ठावंत नवरे आपापल्या लग्नाचा वाढदिवस कोणत्या वारी येतो हेही पाहतात. काही आधुनिक श्यामच्या आया आपापल्या मुलांच्या जन्मतारखांचे दिवसही तपासतात. पण अच्छा, यंदा अठरा ऑक्टोबरलाच दिवाळी वाटतं किंवा यंदा आराम आहे, दिवाळी नोव्हेंबरच्या मध्यावर आहे, असे उद्गार नव्या कॅलेंडरच्या उद्घाटनाबरोबर निघतातच. एवढं काय असतं दिवाळीमध्ये? नव्या कपड्यांच्या खरेदीचं नाविन्य राहिलं नाही. चकल्या कडबोळी बारा महिने कोपऱ्या कोपऱ्यावर विकत मिळतात. इमिटेशन ज्वेलरी तर खऱ्या दागिन्यांच्या तोंडात मारेलशी मिळते. खाणं पिणं लेणं देणं घेणं हे सगळं सगळेजण सगळ्या वर्षभर मोठ्या प्रमाणावर करीत असतात. तरीही दिवाळी या शब्दाचं, सणाचं, वातावरणाचं, संबंधित घडामोडींचं एक सूक्ष्म तरी आकर्षण आपल्या सगळ्यांच्या मनात कुठे ना कुठे असतंच. हा परंपरेचा परिणाम म्हणावा की उत्सवाचं सनातन आकर्षण म्हणावं. साधारणपणे श्रावण संपला आणि त्याच्याशी जोडलेले सणवार व्रतवैकल्य पार पाडून झाली की दिवाळीची चाहूल लागण्याचे दिवस मी पाहिल्याचे आठवतात. तेही उगाच खेड्यापाड्यांमध्ये नव्हे, तर चक्क जुन्या महानगरी मुंबापुरीत. श्रावण संपला, पावसाळ्याचा भर ओसरला की पुष्कळ घरांमध्ये रंगकाम काढलं जाईल. विशेषतः ज्यांच्याकडे दिवाळीनंतर लग्नकार्य होणार आहे किंवा गेल्या वर्षी झालेल्या लग्नाचा दिवाळ सण या वर्षी साजरा करायचा असेल, ती मंडळी आवर्जून घराची रंगसफेदी करत. दिवाळीला माणसांना नवे कपडे हवेत तसा घराला नवा रंग, नवे पडदे नकोत. घराची थोडीफार डागडुजी करायची असली तरी त्यानिमित्त आलेल्या सुताराकडून मुद्दाम आकाशकंदील अडकवण्याचा हुक किंवा खिळा वरांड्याच्या दर्शनी भागात मारला जाईल. दरवाजाचे तोरण लटकवण्याचे खिळे सालोसाल बसवले जात, बदलले जात. कारण काही घरांमध्ये दरवाजाला तोरण लटके तसंच तोरणाला घरातलं एखादं कार्टही अधनमधनं लटकायला जाईल. अशा वेळी खिळ्यासकट तोरण हातात येणं अपरिहार्य असे. पावणे बारा महिने जपून ठेवलेला आकाशकंदिलाचा काडा मोड्यांचा सांगाडा आठवणीने बाहेर निघे. त्याला चिकटून राहिलेली जुनी कागदी चांदी वरख चाकूने घासण्याचं काम करताना काडीबरोबर बोटही घासून काढणारी पोरं कुठे ना कुठे असतच. दरवाजापाशी ऑइल पेंटनं रंगवलेलं स्वस्तिक किंवा ओम वगैरेवरही पुन्हा रंगाचं एक कूट चढे.
पोस्टाची पत्र घेण्याची पेटी, पायपुसणं ठेवण्यासाठी रंगाने आखलेली चौकट, तुळशीचं रोप लावलेला डालड्याचा डबा, दरवाजावरची नावाची पाटी अशा अनेक गोष्टी हातासरशी रंगवून टाकण्याचा मोह भल्या भल्यांना आवरत नसे. इथपासून सुरू झालेले आर्ट अटॅक्स दिवाळी संपेपर्यंत टिकून राहत. मुलांना नाही म्हटलं तरी मध्ये एक सहामाही परीक्षा नावाचा व्यत्यय असे आणि दिवाळीच्या सुट्टीत भरघोस गृहपाठ. पण सुगृहिणींना तेवढीही बंधने नसल्याने त्या घराच्या कलाकलाने घेत आणि जमेल तेवढी कलाकुसर करीत राहत. मी बाई यंदा राघवदास लाडू करून बघणार आहे, यंदा तेलाच्या मोहनाऐवजी लोण्याचं मोहन घालून चकल्या करीन म्हणते, असा निर्धार त्या जाहीर करत. दिवाळीच्या अगोदरच्या आठ पंधरा दिवसात घराघरात पितळेचे डबे घासायला काढले जात आणि त्याच्या पिवळ्या धम्मक राशी उन्हाच्या तिरपीबरोबर अंगणात गॅलरीत वाळत ठेवलेल्या दिसत. त्यांच्यावरून परावर्तित झालेले सूर्यकिरण शेजार पाजारच्या उघड्या दारांमधून आत शिरून सणाच्या झळाळीची पहिली चुणूक दाखवीत. त्याच सुमारास घराघरातली शाळकरी पोरं यंदा सिंहगड करायचा की रायगड यावर खल करीत असत. करता करता शेवटी गावाची टेकडी दरवाजात उभी करता आली तरी खूप असं म्हणण्याची वेळ येई. पण शेवटी त्याआधी घराला किती चिखलमाती खावी लागे आणि त्याबद्दल पोरांना किती शिव्या खाव्या लागत याचा हिशोब नसे. संपूर्ण कॉलनीचा, गल्लीचा किंवा सोसायटीचा एक किल्ला करण्याच्या उदात्त स्वप्नापासून सुरुवात होऊन अखेरीस एकेका कॉलनीत पाच सात किल्ले आणि पंधरा वीस मावळे आणि महाराज उभे राहण्यापर्यंत मजल जाई. त्याच सुमारास जरा जाणत्या पोरी किंवा नवतरुणी पाण्यावरची रांगोळी, धान्याची रांगोळी, भुश्यावरची रांगोळी अशा नवनव्या कल्पनांशी खेळून मेंदूचा भुसा करून टाकीत असत. एखादीनं उन्हाळ्यातच करायला घेतलेला स्वेटर किंवा भरायला घेतलेला पडदा दिवाळीत तरी पूर्ण व्हायलाच हवा म्हणून आटापिटा चाले. अशी सर्वांची सर्व पातळ्यांवर धामधूम चालू असे. दिव्यांची रांग लागण्यापूर्वी कामाची रांग लागलेली असे. चाकरमानी लोक बोनस मिळण्याच्या आनंदात फायली आवरत, त्या ठेवण्याची शेल्फ आवरत, वर्षातल्या शिल्लक रजांचा हिशोब करीत आणि गावी जाण्यासाठी त्या रजा सत्कारणी लावत. काहींच्या बाबतीत दिवाळी संपली तरी कलाकुसर संपत नसे. धान्याची रांगोळी झाल्यावर गोळा झालेल्या धान्याची नव्या प्रकारची भाजणी करून बघणे किंवा पाक बिघडलेले टणटणीत लाडू खलबत्त्यात घालून कुटून त्याची खीर करणे असे उपक्रम चालत. कानाला खडा गो बाई, पुढच्या वर्षी एवढा गोळीबंद पाक करायचा नाही असा निश्चय करणारी कुटुंबिनी नकळत पुढच्या दिवाळीच्या तयारीला लागे. एकेकाळची ही जनातली दिवाळी आता फक्त मनातच ठेवावी लागते. काळ बदलला, परिस्थिती बदलली, माणसं बदलली.
माणसांचे अग्रक्रम बदलले. कोजागिरीपासून देवदिवाळीपर्यंतची आपली ऐसपैस बैठक दिवाळीनं आटोपती घेतली. लक्ष्मीपूजन, पाडवा या एक किंवा दोन दिवसात मिळणाऱ्या एक दोन घरगुती फराळांच्या पदार्थांवर ती समाधान मानायला लागली. एरवी वर्षभर लागेल एवढा चौफेर फराळ करून देणारे बंधू हक्काचे झाल्याने खरे बंधू खऱ्या भगिनींकडून आदरातिथ्याची अपेक्षा करेनासे झाले. भर दिवाळीत घराला टाळं ठोकून देशी विदेशी दौरे काढणाऱ्यांचं प्रमाण खूप वाढलं. बारमाही लक्ष्मीची पूजा होत असल्यानं एका दिवसाच्या लक्ष्मीपूजनाचं कौतुक वाटेनासं झालं. पुन्हा त्या तासाभरासाठी लॉकरमध्ये ठेवलेले दागदागिने घरी आणा, मांडा, पूजा करून पुन्हा लॉकरपर्यंत सुखरूप पोचवा, ही दगदग झेपेनाशी झाली. ऑफिसची दिवाळी, क्लबची दिवाळी, कॉलनीची दिवाळी अशा सामुदायिक सोहळ्यांमुळे घरची दिवाळी अंमळ मागेच पडली. तीच ती चकल्या कडबोळी किती वर्ष खाणार हा प्रश्न वर आला. पण तीच ती पावभाजी आणि छोले आपण अनेकदा खातो याचा मात्र विसर पडला. नरक चतुर्दशीला सूर्योदयापूर्वी स्नान केलं नाही तर आपण नरकात पडू ही भीती मंडळींना भेडसावेनाशी झाली. उलट दिवाळीला वेगळं, नवं, इमॅजिनेटिव्ह काहीतरी हवं ही भीती ग्रासायला लागली. सोनारांच्या पेढ्यांवर बारा महिने सारखीच झुंबड असल्याने गुरुपुष्याला, लक्ष्मीपूजनाला एखादं सोन्याचं वळं घेणं तितकंसं आकर्षक वाटेनासं झालं. या तेच ते आणि नवे प्रकरणाची मला दर खेपेला नव्याने मजा वाटते. साधी गोष्ट आहे. पण या सगळ्या पलीकडे जाऊन काही निश्चय करण्याची आणि ते पार पाडण्याची कुवत आपल्यापैकी किती लोकांमध्ये असते? नोबेल पुरस्कार मिळवलेलं यंदाचं भारतीय लेखकाचं पुस्तक वाचून मी ही दिवाळी साजरी करीन. मला आवडणाऱ्या एका मोठ्या चित्रकाराचं पेंटिंग खरेदी करून मी दिवाळीचा आनंद लुटेन. वर्षभर गाजत असलेल्या एका उभरत्या गायकाची मैफल ऐकल्याशिवाय मी यंदाची दिवाळी उलटू देणार नाही असं म्हणणारी किती माणसं दिसतात. प्रश्न फक्त पैशांचा नसतो. खिशाच्या ऐपतीसारखी एक मनाचीही ऐपत असते. सणावारी ती वाढवावी, खरोखर आवडणाऱ्या गोष्टींचा उमदेपणानं उपभोग घ्यावा असं मानणं इतकं दुर्मिळ का असावं? शेवटी आयुष्याच्या आनंदाच्या सगळ्या कल्पना सर्वतः अन्न, वस्त्र या प्राथमिक गरजांशीच निगडीत का असाव्यात? आता आतापर्यंत निदान जनातल्या दिवाळीत फटाक्यांचे तरी ध्वनी घुमत होते. कोणाची फटाक्यांची माळ जास्तीत जास्त वेळ चालते याच्या छुप्या स्पर्धा होत होत्या. आता काळाच्या ओघात त्यावरही रास्त नियमन येऊ घातलंय. अशा प्रकारे निदान नागरी जीवनातली दिवाळी आता आक्रसत जाणार. दिवाळीची पूर्वतयारी कमी झाली. घरातल्या आबालवृद्धांचं तिच्यातलं योगदान कमी झालं. दिवाळीनिमित्त विशेष कष्टाची उठारेट्याची पाकसिद्धी सुद्धा कमी झाली.
सणाला काहीच केलं नाही असं वाटू नये इतपत चुटपुटती दिवाळी लोक साजरी करायला लागले. काही बाबतीत तांत्रिक ऐहिक बदलही झाले. साध्या शुभेच्छा कार्डांची जागा ई ग्रीटिंग्सनी घेतली. शालूच्या जागी शरारे, मेवा मिठाईच्या जागी पेस्ट्री, चॉकलेट्स आणि पणत्या मेणबत्त्यांच्या जागी उघडझाप करणारे विजेचे दिवे आले. पाहुण्यांना, नातेवाईकांना आवर्जून भेटी देण्याऐवजी प्रेक्षणीय स्थळांना भेटी देणं लोकांना जास्त महत्वाचं वाटू लागलं. एरवी उपाशी असणाऱ्यांना तुपाशी खाण्याचं कौतुक. आताच्या पिढीची तीनशे पासष्ट दिवस दिवाळीच चालू असते, त्यांना अडीच तीन दिवसांची दिवाळी हवी कशाला, असा आक्षेपही ऐकू येऊ लागला. हे ऐकलं की मनात येतं, केवढी मोठी मजल मारली आपण. वर्षातले सगळे दिवस आपण दिवाळीच्या समृद्धीत घालवू शकतो. पण हे झालं बाहेरचं. मनाच्या दिवाळीचं काय? दिवाळीत आपण मनानं मुक्त, हलकं फुलकं, तणावरहित जगण्याचा प्रयत्न करतो. तणाव असतातच, पण चार दिवस ते विसरायचा, शक्यतोवर कानाआड मनाआड टाकायचा प्रयत्न करतो. अगदीच असह्य वेदना असल्याशिवाय डॉक्टरकडे जात नाही. कमालीचा मतभेद जाणवल्याशिवाय भांडण तंटा करीत नाही. एवढी दिवाळी संपू दे, मग बघतो तुझ्याकडे, असंही म्हणतो एखादा. पण कदाचित तेवढी दिवाळी संपल्यावर पुन्हा त्या विषयाबाबत त्या व्यक्तीकडे बघायच्या फंदातही पडत नाही. रात गई बात गई म्हणून तो विसरूनही जातो. मनातली कटुता, त्रागा, औदासीन्य, उद्वेग दिवाळी पुरते तरी आपण ऑप्शनला टाकतो. खरंच जनातली दिवाळी जशी वर्षभर चालते तशी मनातली ही दिवाळी अशी वर्षभर टिकवता आली तर किती बहार येईल. संतांनी म्हटलंय, शेवटचा दिस गोड व्हावा, तसा तो व्हावाच, प्रश्नच नाही. पण रोजचाही दिवस गोड करता आला, रोजच मनाला दिवाळी साजरी करता आली तर या विचाराची चैन हीच माझी यंदाची दिवाळी आहे. आणि तुमची? श्रोते हो, लहानपणी प्रगत तंत्रज्ञान न अनुभवलेली बहुधा आमची शेवटचीच पिढी, पण तरीही लक्षात राहण्याजोगी दिवाळी आम्ही साजरी करायचो. आताही दिवाळीच्या सुट्टीत परदेशवाऱ्या करताना आपल्या घरातल्या मुलांना महाराष्ट्रातला एखादा किल्ला नेऊन दाखवावा असं वाटणं ही देखील विचारांची दिवाळीच आहे. ऐकाल तरी वाचाल या चॅनलकडून तुम्हा सर्व श्रोत्यांना दिवाळीच्या समृद्ध आणि तेजोमय शुभेच्छा. असंच ऐकत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.